मित्रांनो, थोडा वेळ काढून नक्की बघा. पावसाळ्यात खा या औषधी रानभाज्या. नंबर 1. बांबू ही गवतवर्गीय फार महत्त्वाची वनस्पती आहे. तिच्या अनेक जाती आढळतात. तिच्या कोवळ्या कोवळ्या कोंबांची भाजी केली जाते. मोठ्या बांबूंमध्ये सायलाईटचा अंश असतो, पण बांबूंचे कोवळे कोंब निसंशयपणे भाजीसाठी वापरले जातात व ते आरोग्यासाठी खूप उपयोगी असते. बाळंतपणानंतर गर्भाची पूर्ण शुद्धी होण्यासाठी ही भाजी बाळंतिणीला खायला देतात. मासिक पाळीच्या दरम्यान सुद्धा स्त्रियांना ही भाजी खायला देणे फार चांगले असते. नंबर 2, भारंगीची भाजी. भारंगीची भाजी खाण्याचे आपल्या आरोग्यासाठी खूप फायदे आहेत. तिच्या कोवळ्या फुलांची देखील भाजी खूप उत्कृष्ट लागते. भारंगीची सुकी भाजी खूप जणांना आवडते. ही भाजी पोटातील दाह कमी करते. तसेच ही भाजी पित्त व वातनाशक आहे. खोकला, धाप लागणे, सूज, व्रण, जंत, जळजळ, ताप इत्यादी गोष्टी कमी करण्यात भारंगी उपयुक्त आहे. नंबर 3, शेवळा. शेवळा म्हणजेच सुरणाच्या फुलांची दांडी. ही पश्चिम महाराष्ट्राच्या जंगलात आढळते. पावसाळा सुरू झाला की जमिनीच्या आत असलेल्या सुरणाच्या कोंबाला दांडी येते व त्या दांडीला फूल लागते. त्या संपूर्ण फुलोऱ्याची दांडी म्हणजेच शेवळा हा भाजीसाठी वापरला जातो. ही भाजी भरपूर प्रोटीनयुक्त असते. नंबर 4, रानतोंडली. रानतोंडली ही वेलवर्गीय फळभाजी आहे. खानदेशातील जंगलात याचे वेल आढळतात. ही तोंडली नेहमीप्रमाणे आकाराने मोठी असतात आणि चवीला किंचित कडू लागतात. नंबर 5, भुईआवळी. भुईआवळी ही पावसाळी रोपवर्गीय वनस्पती असून ही एरंडाच्या कुळातील आहे. हिची कोवळी पाने, खोडे व फांद्या भाजी करण्यासाठी वापरतात. सर्दी, खोकला, ताप या आजारांमध्ये ही भाजी खूप गुणकारी आहे. फ्लूसारख्या आजारांमध्ये देखील खूप उपयोगी पडते. नंबर 6, अंकुर. अंकुर ही देखील इतर भाज्यांप्रमाणेच आढळणारी वेलसदृश्य रानभाजी आहे. या वेलीच्या कोवळ्या भागांची भाजी केली जाते. ही खूप स्वादिष्ट भाजी आहे. नंबर 7, कोरळा. कोरळा या भाजीला फोडशी, कुळी किंवा कुबळी म्हटलं जातं. लांबट पातीसारखी ही भाजी असते. या भाजीचे थालीपीठ बनवता येते. ही भाजी अतिशय चवदार असते. नंबर 8, पावटा. पावटा ही भाजी बाजारात मिळत नाही, पण ही दुर्मिळ भाजी घरी उगवता येते. त्यासाठी गावठी वाल भिजत घालावेत. त्यांना मोड आल्यावर पान फुटेपर्यंत तसेच ठेवावेत. अगदी हिरवी पानं आली की मेथीच्या भाजीप्रमाणे बनवावेत आणि पावसाळ्यातच असे मोड येतात. याला वालाचे स्प्राऊट म्हणता येईल. नंबर 9, रानकंद किंवा करांदे. पावसाळ्यात मिळणारे रानकंद म्हणजेच करांदे आवडीने खाल्ले जातात.
कापलेले करांदे राखेत घोळून पळसाच्या पानात शिजवतात. यात vitamin A, vitamin B5, vitamin B6, thiamine, niacin असतं. हे घटक कॅन्सरसारख्या आजाराला दूर ठेवतात. नंबर 10, घोळ. घोळ ही रानभाजी असली तरी जंगल परिसराप्रमाणे शेतातही आढळते. शेतात, शेताच्या बांधावर, ओलसर जागेत ही रानभाजी आपोआप रुजते. जर शेत पाण्याखालील असेल तर शेतात वर्षभर ही रानभाजी उपलब्ध होते. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.